मानसिक आरोग्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं की मन, मानसिक आरोग्य जर व्यवस्थित राहिलं तर सगळ्या सिस्टीम व्यवस्थित राहतील. त्यामध्ये तुम्ही गुणांचा पण सांगितलं होतं की आपल्या आत्म्यामध्ये बेसिकली लहान मुलाचं तुम्ही उदाहरण दिलं की 7 क्वालिटीज आहे, 7 व्हॅल्यूज आहे आणि प्रत्येक गुणाचा शरीराच्या प्रत्येक भागावर इफेक्ट होतोय, पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह. तसंच मागील भागामध्ये पण आपण सांगितलं होतं की जसं इमोशन्सचा इफेक्ट हार्मोनल सिस्टीमवर खूप डीपली होतोय. याच्याबद्दल आम्हाला थोडं विस्तृतपणे सांगाल का, कुठल्या गुणांचा कुठल्या सिस्टीमवर काय काय परिणाम होतो?
राजयोग म्हणजे काय आहे? तर राजयोग म्हणजे विचारांना दिशा देण्याची एक प्रक्रिया आहे.
ओके.
आणि राजयोगामध्ये आपण काय करतो, जसं आपण मागे एकदा बोललो होतो की आत्म्यामध्ये जे 7 गुण आहेत, या 7 गुणांना आपण स्वतःला रिअलाइज करून देतो. मग जसे विचार आपण करतो तशी प्रकंपन आपल्यामध्ये निर्माण होतात.
बरोबर.
मग जसे विचार तशी प्रकंपनं, तर ती प्रकंपनं त्या प्रत्येक प्रकंपनांमध्ये म्हणजे प्रत्येक विचारांच्या प्रकंपनांमध्ये आपापली एनर्जी आहे.
बरं.
जसं की आपल्या घरामध्ये वेगवेगळे मशीन असतात, प्रत्येक मशीनला काम करण्यासाठी जेवढी एनर्जी पाहिजे ते व्होल्टेज कमी जास्त असतं, प्रत्येकाचं काही सेम नसतं.
एक्झॅक्टली, बरोबर.
तसं शरीरातल्या प्रत्येक अवयवाला लागणारी जी ऊर्जा आहे,
आणि ते जास्त व्होल्टेज किंवा कमी व्होल्टेज झालं तरी मशीन खराब होऊ शकते.
हो, म्हणून पूर्वी हे प्रॉब्लेम्स खूप यायचे.
राईट, राईट.
आजकाल सगळ्यामध्ये स्टॅबिलायझर्स बसवलेले असतात, त्यामुळे आज मशीन खराब होत नाहीत.
हां, एक्झॅक्टली, बरोबर.
पण अशा प्रकारचा कुठलाही स्टॅबिलायझर आपल्या शरीरामध्ये नाही आहे.
नाही आहे, बरोबर.
त्यामुळे ते गुण जेवढे आपल्या विचारांमध्ये असतात तेवढीच ती एनर्जी आपल्या शरीरातल्या त्या सिस्टीमना मिळत राहते. आणि जेव्हा त्या गुणांची जागा अवगुण घेतात, निगेटिव्ह विचार घेतात, तेव्हा मग ती एनर्जी कमी किंवा जास्त होते आणि मग त्याचा परिणाम त्या पेशींवर आणि त्याच्या कार्यक्षमतेवर होतो.
ओके. ओके.
जसं की आपल्या शरीरामध्ये नर्व्हस सिस्टीम आहे, तर ज्ञान हा जो आत्म्याचा मुख्य गुण आहे.
ओके.
ज्ञान म्हणजे समज, ज्ञान म्हणजे हां इन्फॉर्मेशन नाही.
Sensibility.
आजकाल इन्फॉर्मेशन खूप आहे आपल्याजवळ, परंतु आपण त्याला प्रॅक्टिकली यूज किती करतो, समजदार किती वागतो. तर तो जो समजदारीपणा हा गुण आहे त्याचं कनेक्शन हे आपल्या पूर्ण नर्व्हस सिस्टीमशी आहे.
ओके.
म्हणजे आपण जेवढे नॉलेजफुल असू तेवढा आपला IQ सुद्धा चांगला असतो, आपल्या ब्रेनची कार्यक्षमता सुद्धा तेवढी चांगली राहते. आणि म्हणून म्हणलं ना, आपण मागे एकदा बोललो होतो की जेवढा आपण अवेअर असतो, राजयोगामध्ये आपल्याला अवेअरनेस येतो आणि जेवढं अवेअर राहतो तेवढं आपल्या ब्रेनची कार्यक्षमता वाढते, म्हणजेच IQ वाढतो.
Right. Okay. Aware in what aspects, म्हणजे कसं रेग्युलर जीवनामध्ये ह्याचा कसं नर्वस सिस्टीमवर इफेक्ट होईल ज्ञानाचा?
हां, अवेअर म्हणजे आपण मी कोण आहे, मी काय करत आहे, नेमकं माझा रोल काय आहे, मला काय करायचं आहे, मला कुठं जायचं आहे, सगळं काही करत असताना या जागृत अवस्थेमध्ये राहून जेव्हा आपण कार्य करतो तेव्हा आपल्या ब्रेनच्या ज्या न्यूरॉन्स असतात त्यांची कार्य करण्याची पद्धत किंवा कार्य करण्याची क्षमता असते ती खूप चांगली असते. आणि जेव्हा आपण आपल्या सवयींच्या आधारे, म्हणजे आपण जागृतच नाही आहे की आपण काय करतोय, बऱ्याच वेळा असं होतं ना आपल्याला,
म्हणजे खूपदा असं होतं बघा की मला माहिती आहे मी हे चुकीचं करते, but still I am doing, की हां, मग वारंवार मला ते एक तुम्ही जे म्हटलं की नर्व्हस सिस्टीम ते काम करतेय आणि ज्ञानाचं गुण त्याला व्यवस्थितरित्या चालवण्याचा प्रयत्न करतोय, ते ज्ञान आहे मला की मी हे रॉंग करते, तरी मी ते करत चाललंय.
हां, कारण आपण आपल्या सवयीचे गुलाम असतो. पण इथं नुसती इन्फॉर्मेशन असून उपयोग नाही ना. ज्ञान म्हणजे फक्त इन्फॉर्मेशन नाही, ती तुम्हाला इन्फॉर्मेशन आहे, परंतु ज्ञान म्हणजे त्याला प्रॅक्टिकलमध्ये आणण्याची जी शक्ती आहे, म्हणून तर समजदारी किंवा Sensibility आपण म्हणलं ना.
कळतंय पण वळत नाही. 90% मला वाटतं लोकांचा हा प्रॉब्लेम आहे.
हां, तर इथं जेवढी Sensibility असेल आपल्यामध्ये तेवढं ऑटोमॅटिक आपल्या ब्रेनची कार्यक्षमता वाढते.
ओके.
म्हणजे नर्वस सिस्टीमचं कनेक्शन डायरेक्ट ज्ञान या गुणाशी आहे.
म्हणजे मी असं म्हणू शकते की ज्ञान हे आपल्याला जीवनामध्ये सेन्सिबल बनवतं आणि त्यामुळं आपलं नर्व्हस सिस्टीम योग्य रीतीने चालतंय.
हां, अगदी बरोबर आहे.